गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा चार एप्रिल रोजी जळगाव शहर पोलीस स्टेशन मध्ये एक फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला होता गुन्हा शिटिंग आणि फोर्जरी च आणि त्याच्यामध्ये त्रेचाळीस लोकांनी तहसीलदारांचा बनावट पत्र महानगरपालिकेला सबमिट केलं आणि त्यांच्याकडनं जन्मदाखला प्राप्त करण्याचे प्रयत्न केला याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल झाला होता याच्या अनुषंगाने त्रेचाळीस लोकांपैकी पस्तीस लोकांना आम्ही पोलीस स्टेशनला तपासासाठी आणलं होतं आणि गुन्ह्याचे स्वरूप बघून आम्ही एल सी बीला इन्व्हेस्टिगेशन ट्रान्सफर केलं आणि पस्तीस लोकांकडनं माहिती अशा प्राप्त झाल्या की पस्तीसच्या पस्तीस लोकांनी एका वकिलांकडं दोन वकिलांकडे पूर्णपूर त्यांच्या कागदपत्र दिले होते आणि त्यांना ही जे जन्म दाखला काही लोकांना पासपोर्टसाठी काही लोकांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी काही लोकांना भविष्यात काही कॅस्ट विषयासाठी काही लोकांना आणखीन काही विषयासाठी त्यांना पाहिजे होत्या ही वकिलांना दिल्यानंतर वकिलांनी त्यांना प्रयत्न केला की कशातरी म्हणजे तहसीलदाराचं एन ओ सी भेटल्यानंतर सर्टिफिकेट भेटल्यानंतर त्यांना मृत्यू दाखल भेटेल त्यांच्याकडनं होत नव्हत्या म्हणून त्यांनी स्वतःहून एक फॉर्मॅट होतं ज्या फॉर्मॅटमध्ये त्यांना मला महानगरपालिकेला द्यायच्या होत्या त्या फॉर्मॅट स्वतःहून प्रिंट आऊट काढलं आणि त्याच्यावरती पूर्ण फॉर्म फुल फिल झाल्यानंतर त्यांनी स्वतःहून सही केलेलं एक फोर्जरी केलं आणि त्याच्यानंतर एक बनावट सिक्का देखील बनवला होता तहसीलदार जलगाव म्हणून ते सिक्का त्याच्यावर लावून दिले होते आणि तशा दोन वकिलांनी आम्ही अटक केला ते दोघांनी देखील म्हणजे आम्हाला कबुली दिलेलं आहे आणि दोघांना आम्ही कालच्या दिवशी अटक केलं आणि आज कोर्टात प्रोड्यूस केला आणि त्यांना तीन दिवसाचं पीसी भेटलेलं आहे आणि दोन्ही वकिलांचं नाव आहे शेख मोहम्मद रईस मोहम्मद इद्रिस भगवान तर राहणारा शाहू नगर साहेब आहे दुसऱ्या वकिलांचं नाव आहे शेख मोहसिन शेख सादिक मनियार वय सव्वीस वर्ष हे दोन्ही लोकांना अटक करण्यात आलेलं आहे सर uh, आतापर्यंत एकूण दोनच आरोपी अटकेत आहेत की uh, संशयाधीक आतापर्यंत दोनच आरोपी अटकेत आहे बाकी ज्याच्या नावावरती त्यांनी अप्लिकेशन दिलं होत्या त्याचा अजून उद्देश समोर नाही आलेला आहे की जे लोकांनी दिले होते वकिलांकडे प्रकरण त्यांनी कोर्टात किंवा तहसीलदारांना प्रकरण देऊन त्याच्याकडे एन ओ सी देतील आणि पात्र व्यवहार करून त्यांना बर्थ सर्टिफिकेट देईल अशा उद्देशानं दिले होते मग नेमका ही दोघा वकिलांनी काय केलं त्याला माहिती नव्हत्या म्हणून त्यांच्या उद्देश काही समोर नाही आले मुलं बाकी लोकांना आरोपी नाही केलेला आहे भविष्यात जे काही सर्टिफिकेट आहे त्यांच्या पूर्ण तपास करणार आहे भविष्यात त्यांचा उद्देश काय समोर आला आणि त्यांचा जा जरी जा कसुरी काय समोर आला त्याच्यावरती योग्य तो कायदेशीर कारवाई करणार आहे बांग्लादेश कनेक्शन जे बोललं जात होत जे प्रत्येक प्रकरण जे वकिलाने घेतलं होतं ते सर्व प्रकरण आम्ही आमच्याकडनं पूर्ण ताब्यात घेतलं त्याचा तपास केल्यावर म्हणजे काही लोकांचं एकोणीसशे तीसचं वीस सर्टिफिकेट दिसलेलं आहे काही लोकांचं वडिलांचं जे देखील टी सी च सर्टिफिकेट भेटलेलं आहे आणि अशा भरपूर जुन्या जुन्या सर्टिफिकेट भेटलेलं आहे अजूनपर्यंत असं काही बांगलादेशीचं कनेक्शन समोर नाही आलं मालेगाव ही सर्व राहणारा आपला जळगाव जिल्ह्याचाच होत्या म्हणजे खास जास्त करून म्हणजे इकडचं जळगाव शाहू नगरचं एरियाच होता काही लोक पिंपरा काही लोकांचं मुलगा एरंडोल होत्या काही लोकांचा रावेर साईड चवी गाव होत्या अशा सर्व इकडचंच लोकांचं आहे कोणत्याही मालेगावचं कनेक्शन दिसलेलं नाही तहसीलदारांचं नाव शीतल राजपूत आहे आणि ही जे काही आमच्या समोर आलेल्या गुन्ह्यामध्ये त्रेचाळीस सर्टिफिकेट त्यांनी महानगरपालिकेला सबमिट केलेलं आहे ही जे सर्टिफिकेट त्यांनी सबमिट केलं याच्या फॉर्मॅट त्यांनी तहसील ऑफिसवरून घेतलेला आहे आणि फॉर्मॅट एकदा घेतल्यानंतर पूर्ण त्यांचं फॉर्मेट त्यांनी फिल केलं जे काही नाव आहे त्यांना सर्व त्यांनी स्वतःहून टाकून दिलं आणि सई देखील त्यांनी स्वतःहून केलं आणि त्याच्यानंतर एक बनावट चिक्का होतं आणि शिक्का देखील त्यांनी स्वतःहून त्याच्यावरती लावून दिलेलं आहे मागील काही महिन्याचं प्रकरण नाही पण मागील काही पाच वर्षामध्ये अशी घटना घडल्याचं समोर आलेलं आहे का आमच्याकडे दिलेल्या जे फिर्याद होता ते तेवढाच पोहोचत आमचा तपास आहे आणि भविष्यात जरी महानगरपालिका किंवा तहसीलदारांनी काय आमच्याकडे फिर्याद दिला त्याविषयी देखील आम्ही तपास करणार आहे जरी या आरोपींकडनं काय दुसरा अजून काय केलं असेल त्याविषयी आम्ही निष्पन्न करण्याच्या आमचं तपासामध्ये निष्पन्न करण्याचा प्रयत्न करायला दिली वरिष्ठ अधिकाऱ्यांची पण तपासणी किंवा आयुक्तांची पण तपास तसे काही रिलेवंट वाटत नाही आहे म्हणजे बेसिकली हा एक माणसाने केलेलं चुक आहे मे एक माणसाने केलेला गुन्हा आहे म्हणजे असा कोणी तहसीलदार किंवा महानगरपालिकाचा चौकशी या गुन्ह्यामध्ये चौकशी होईल असे काही वाटत नाही महापालिकेमध्ये आपण म्हणतात ती वस्तुस्थिती आहे कागदपत्रांची थोडी चौकशी सुरू असताना त्यात जवळपास त्रेचाळीस म्हणजे प्रथमदर्शी अजून त्रेचाळीसच आहेत तर ती नावं म्हणजे त्यात बनावटस या आढळून आलेल्या आहेत आणि ते तपासणी केली असता पन्नास होत्या त्यातले सात जिनेन आहेत पण तपासणी करताना त्रेचाळीस ना जी नावं आहेत तेचाळीस जे असे लोक आहेत की ते सगळे बनावट आहेत त्या सह्यासुद्धा बनावट आहे पण त्यामुळे मग अशी शंकेला तर कारण ठरलेलं आहे की खरं बांगलादेशी इथे आलेले आहेत की काय आणि ते सगळ्या या प्रकरणामुळे जे सगळ्या चौकशी सुरू आहेत त्यात जे डिटेक्ट आहे सापडतं आहे त्यामुळे असं वाटतं की खरंच इथे बांगलादेश येऊन वास्तव्य करता आहेत तंदुर्शी असं दिसतंय आणि म्हणून त्याची चौकशी या ठिकाणी सुरू आहे सखोल चौकशी सुरू आहे पोलीस खाते त्याची चौकशी सुरू करत आहे उद्या किरीट सोमया सुद्धा याच कामासाठी मला वाटतं मी वाचला तर ते सुद्धा याच कामासाठी चौकशी करण्यासाठी किंवा माहिती घेण्यासाठी चौकशी करण्यापेक्षा माहिती घेण्यासाठी ते या ठिकाणी जळवायला येत आहे महापालिकेचे जे कागदपत्र यावेळेला तपासले अधिकाऱ्यांनी त्यावेळेला त्या सगळ्या बनावट सह्या आहेत बनावट सह्या कुणाच्या आहेत कोण लोक आहेत हे या संदर्भामध्ये अजून चौकशी सुरू आहे थोडी सखोल चौकशी करावी लागेल त्यानंतरच त्या जा गोष्टीचा उलगडा होईल प्रथमदर्शी तर मला असं वाटतं की सगळं प्रकरण आता ए टी करत आहे मालेगावमध्ये पण त्या ठिकाणी ए टी चौकशी करते मला वाटतं त्यांच्याकडेच हे प्रकरण सोपवावं म्हणजे काय खरं असेल ते समोर येईल मी मान्य गृहमंत्री मान्य मुख्यमंत्री आहेत त्यांना मी उद्या या संदर्भामध्ये त्याच्याशी बोलणार आहे त्यांना भेटणार आहे उद्या कॅबिनेट आहे त्यावेळेला निश्चित मी हा विषय घेईल आणि चौकशी एसआयटीकडे द्यावी अशी मागणी करेल